तर नमस्कार. आपल्या वरच्या रूमचा पूर्ण कलर झाला म्हणायचा, आज फायनली फिक्स झाला. आणि कसा कलर वाटतोय, कोणता शेड कोणता झालाय तयार? कलर जास्त चमकतोय. होय हो,
हम्म.
चमकतोय असा कलर.
कलर चमकतोय म्हणजे कलरच भारीतला आहे. कलर भारीतला आहे. आपला काय हलका कलर आहे. कलर काय केलंय, कलर घेताना एकदम क्वालिटीचा घेतला आपण, म्हणजे एकदम लस्टरमध्ये ऑइलमध्ये घेतलाय, म्हणजे काय ऑइल बॉन्डमध्ये घेतलाय, त्याच्यामुळे एकदम म्हणजे असं भारी वाटते.
कुठला आहे बरं कलर?
हलका म्हणजे एवढा पण हलका नाही कलर की बाबा चमक कायमस्वरूपी ह्याची चमक अशी राहणार आहे. कसं आपल्याला व्हिडिओ वगैरे काढायला लागते.
ऑइल पेंट दिल्यासारखं वाटायला लागले.
ऑइल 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 पेंटच आहे.
लष्कर काय म्हणला तुम्ही?
लस्टर ऑइल बॉन्ड या कलरला ती म्हणायचं. त्याच्यामुळे काय अडचण नाही, एकदम मस्त झालाय.
वाळला नाही अजून एवढा, नका ओढ बसू.
वाळतोय आणि आणि एकदम चमकायला लागला, असं नाही की नाही. आणि खोली खूप सुंदर दिसायला लागली.
शेड असा पिंक.
आधी काय व्हायचं, जे ते नाव ठेवायचं, म्हणायचं काय केलंय काय केलंय, कशी दिसते रूम, कशी दिसते रूम. आता किती छान दिसते रूम, मला तर खालीच जावं वाटतं ना. म्हणजे ते म्हणतात ना, 2 वर्ष कष्ट केलेल्याचं फळ आज मिळाले.
अहो फायनली आज संपलं.
म्हणजे आज फायनली एका रूमचं म्हणजे तुम्हीच बघा ना किती छान वाटते एकदम रूम, मस्त वाटते.
मस्त वाटते.
2 वर्ष कष्ट केलेल्याचं फळ आज मिळाले.
पण मी काय सांगितले ती करा, ही भिंत वेगळी करायची थोडीशी.
तिचं म्हणणं आहे एक भिंत थोडी डार्क करू म्हणलं, त्याला किती 1.5 लिटर कलर जातो एका भिंतीला. म्हणजे अनुष्काचं म्हणणं आहे पप्पा एक रूम थोडी वेगळी करा. ठीक आहे म्हणलं प्ले. आणि अनुष्काच्या पसंतीने अनुष्काच्या रूमला किती छान दिसते बघा ना तुम्ही. म्हणजे मी खुश आहे. कसं का असा अनुष्काने सांगितला.
कोणी सांगितलं हा शेड? तुझ्यासाठी हा बनवून आणलाय.
आणि अनुष्का म्हणली पप्पा, तिला मी बोट ठेवलं आणि तिला म्हणलं बा तुला कोणता कलर आवडतो त्याच्यावर बोट ठेव, तुझी रूम आहे. तिने बोट ठेवलं आणि तिच्या पसंतीने हा कलर आणला, एकदम लाईट आणला. म्हणजे एवढा उशीर झाला, अंधार पडलाय, पण एकच बल आहे, एकच टूप आहे, तरी बघा ना.
लिव्हिंग रूम सारखं झालं.
हा म्हणजे एकदम शांत कलर, डोळ्याला पण एकदम छान वाटते असा कलर आहे. आणि मला खूप छान वाटते बरं का. मी आनंदी. म्हणजे कसं झालं आयुष्यात माझं पण घर असं होईल आणि घराला मी कलर देईन, लाईटीची फिटिंग करीन, सगळं पडदा बसवीन, म्हणजे ह्या गोष्टी करणं असं वाटत नव्हतं, पण झालं सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या प्रेमाखातीर सगळ्यांच्या, म्हणजे खूप छान झालं असं.
<laughs> झालं झालं बस झालं.
कसं सगळ्यांचा जीव आहे माझ्यावर, त्याच्यामुळं झालं.
आता लाईटीचं बोर्ड जोडलं का नाही, मस्त वाटत.
हा, म्हणजे रूम लय सुंदर झाली बरं का.
तरी अजून राडा आहे पण ती म्हणते झाले बाबा.
हा, आता आता उत्सुकता राहिली म्हणजे खाली कसं होतंय, खाली पण असंच होणार आहे. म्हणजे जे आपण 2 वर्ष वाट पाहिली त्याचं फळ खाली पण असंच मिळणार आहे. खाली सुद्धा असंच उठून छान जिथली तिथं कौलाचा कलर बघा ना तुम्ही कसं दिसतंय, एकदम मस्त वाटते. आणि अशी रूम मस्तपैकी माझ्या अनुष्काची आणि चिऊची रूम एकदम मस्त झाली, जिथली तिथं झाली, रेडी झाली.
रेडी.
तर असू द्या, छानपैकी वाटतं, बरं वाटतं असं झाल्यानंतर. आता लाईटीचं काम पण होईल लवकरच आपल्या एवढ्या 2-4 दिवसात. कसं होतं, लाईटीचं काम करायच्या आधी बोर्ड बसवायचं नव्हतं मला, कारण त्या बोर्डला ह्याला कलर लागतो, पुन्हा पुसायला ह्याला त्रास होतो, म्हणजे खूप गोष्टी असतात, त्याच्यामुळं नको म्हणलं.
<laughs> नकला
मग आता झालं, बाकीचं सगळं वायरिंग वगैरे ओढून ठेवले. आणि हा कलर असा आहे, जरी आमच्या चिवणी आणून पेनाने जरी लिहिलं,
चित्र काढली चिवते तरी ती धुवून काढायची.
चित्र जरी काढली तरी हा कलर इतका मस्त आहे, छान आहे.
निरम्याचं पाणी टाकून धुतलं तरी चालतं.
निरम्याचं पाणी टाकून धुतलं तरी चालेल.
चिवले आता नका म्हणून नाही तर चित्र काढेल.
नाही फटकं मिळतील मग.
<laughs>
हा, चला तर मग छान वाटायला लागलं, मस्त वाटायला लागलं आणि शेवटी म्हणजे समाधान झालं. आणि मन समाधानी असेल तर म्हणतात ना प्रत्येक गोष्ट आपली
चांगली होती.
चांगली होती. आणि हे वर्ष माझ्यासाठी खूप चांगलं आहे असं मी म्हणतोय, कारण ह्या वर्षात मला काहीच कमी पडणार नाही. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक स्वप्न ह्या 2025ला सगळं पूर्ण करायचं आहे. सगळ्या गोष्टी एक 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 एक, कोण काय म्हणतंय, कोण शिव्या देतंय, मी काय कोणावर लक्ष देणार नाही. हाय ना अश्विनी? माझं कसं
आपलं काम आणि आपण काय असतं.
आपलं काम भलं आणि आपण भलं, त्याच्यामुळे मी तसं ठरवलंय.
अकेला आएगा अकेला जाएगा.
चला, कसं पण वाटते, कशी रूम वाटते तुम्ही नक्की सांगा.
मस्त वाटायला.
आणि दाखवतो तुम्हाला पाठीमागनं बघा कशी वाटते. आणि कलर एकदम चमकतोय बरं का, असं नाही की चमकत नाही, काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
चमकतोय कलर. लष्कर ऑइल.
Lustre, lustre, हां, लस्टर ऑइल बॉन्ड आहे.
lustre. लस्टर. आणि वेगळे वेगळे कलर आहेत का बरं मग?
रॉयल असतो त्याच्यामध्ये.
एस एनचा पण आहे.
मग हे एशियनचाच आहे की, एशियनमध्येच पण लस्टरमध्ये आपला.
SN मधला
आता हेच एवढं भारी दिसतंय तर हे आपलं बाकीचं काम होणार आहे खालचं, खालच्याची खरी मजा येणार आहे.
लय प्रकार आहेत कलरचं.
हां, हे तरी वाकडं तिकडं वेंड लहान आहे, म्हणजे बारकी रूम होती, कशी दिसती कशी नाही वाटत होतं, पण हीच एवढी छान दिसती खालचं आधीच एवढं सुंदर दिसतंय, मग कलर दिल्यानंतर आणखी किती सुंदर होईल.
काय आता ते होईल खालचं दोन उद्याच्या दिवस हाय सुट्टी त्यांना.
हां.
परवापासून हाय लेबर त्यांची, 2-3 जण येणार इथं.
हम्म.
पण आम्हीच कसं म्हणलं त्यांना, एकट्याने केलं तरी बरं आहे, म्हणजे हळूहळू केलेलं काम कधी पण चांगलं होतं. एक रूम त्यांना 3 दिवस गेली बघा.
हम्म. हां, पण
म्हणजे ह्या भिंतीला जवळजवळ त्यांनी सात सात हात मारले.
सहा सात सात हात मारले तर ह्या भिंतीला. पहिल्यांदा ऑइल म्हणजे मारला, प्रायमर मारला, Water primer मारला.
प्रायमर, water base primer.
वॉटर प्रायमर मारल्यानंतर पुटीचे दोन हात मारले.
दोन वेळा
पुट्टीचे दोन हात झाल्यानंतर पुन्हा पुन्हा प्रायमर मारला.
प्रायमर,
म्हणजे प्रायमर वेगळाच होता, म्हणजे ह्याचा प्रायमर वेगळा आहे, तो प्रायमर मारला. आणि तो प्रायमर मारल्यानंतर पुन्हा कलरचे दोन हात मारले. असं म्हणजे एक सहा हात झाले, सहा ते तीन आणि हे तीन सहा. पहिला प्रायमर, दोन पुट्टी, पुन्हा प्रायमर आणि दोन दोन, सहा, सहा हात झाले.
परत दोन पुट्टी, परत प्रायमर आणि हे दोन. हो, सहा हात झाले, सहा.
पण छान झालं. आणि वरती कौलाला दोन हात झाले.
असं बसलाय कलर, असं हे बसलाय बघा ना लगेच लगेच.
हां. आजच झाला, असू द्या. चला तर मग एक एक गोष्ट पूर्ण होत चालली, भारी वाटायला लागलं.
खालचं पण काम पूर्ण झालंय सगळं आता.
आता बघा ना, तुम्हाला दावतो मी खाली.
कलर चालू.
खालची उत्सुकता खरी खालची, हे जर काही एवढं नव्हतं, पण खालचं काय एवढं उत्सुकता आहे माहिती आहे का? कारण की हे तर कलर येणार आहे आपला वरती, कौलाला कलर येणार आहे, लायटिंग येणार आहे. त्याच्यानंतर हे सगळं लायटिंग वगैरे झालं, हे तर सगळीकडे कलर आला टोटल. मग त्यावेळेस कसं वाटेल खरी त्यावेळेची उत्सुकता आहे. सगळीकडं लायटिंग वगैरे.
अनुष्का, वरच्या खिडक्या लावू नको की कलर वाळायसाठी तेवढी
मी नाही लावली खिडकी.
मी आता लावले, राहू दे. तर त्यावेळेची उत्सुकता आहे, ज्यावेळेस इथं सगळीकडे कलर येईल त्यावेळेस कसं वाटेल.
छान वाटलं, खूप छान वाटलं.
हां. तर असू द्या, करा एक लाईक आणि चांगली कमेंट करा, बेकार करा, काय नाही.
नाही, चांगलीच करतात.
कुणाच्या वाळल्या पाचोळ्या काय पाय दिलेला नाही तरी का असे नसा निवाने करतात आणि का कमेंट करतात काय माहिती नाही. बस माझं लक्ष नाही, माझं लक्ष नाही.
अहो असतं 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 तसंच.
लय डोळा आहे, असू द्या. ठीक आहे, चला तर बाय म्हणलं. असाच एक काढाव छानपैकी आनंदाचा व्हिडिओ आणि एक रूम
झाला आज खालचा सगळा राडा झाला, आज भारी वाटायला लागलं.
सगळं झालं, भरून बिरून झालं. टचअप काढायचं चाललंय, थोडं राहिले ते उद्याच्या टचअप निघेल.
अजून निघलच का?
हा, थोडे थोडे. आणि हे का इकडं अनुष्काने आमच्या हॅप्पी काय काढलं?
Happy Priya. Happy birthday Priya लिहिलंय.
कोणाचा बड्डे?
माझ्या मैत्रिणीचा.
वर बघून.
मैत्रिणीचा माझ्या बर्थडे.
बर, ठीक आहे.
मी किती अभ्यास केला?
तू किती अभ्यास केला?
हो, तिथं 15 दिवसाच्या आतच एक वही संपवते.
ही आणि
लयच लिहिते पूर्वी लय.
ही ही आणि ही ही आणि क्लेश.
अरे वा, गुड गुड, व्हेरी गुड.
तू काय आणणार आहे त्याला?
छान. पायलट.
पाहिले म्हणून त्याला लय अभ्यास करावा लागतो.
पायलट.
लय अभ्यास करावा लागतो.
हा, पायलटला आणि तिला पाडू येतो बरं का. साचा पण पाडा शिकली आहे.
सातचा बी येतो.
बघ ग बघ.
किचा?
सातचा.
सातचा पण येतोय, मन बरं.
7 1 7, 7 2 14, 7 1 21, 7 चौक 28, 7 5 25, 7 चौकोन 42, 7 7 49, 7 8 54, 7 9 63, 7 10 70.
अरे वा, काय पोरगी वय.
लय हुशार आहे ती.
आणि आजचा पाडा किती दिवसात करणार पाठ?
2 दिवसात.
नक्की 3 10 300 पर्यंत पाडा पास झालं पाहिजे हा? होणार ना? ठीक आहे, येस, गुड बेटा. तू जर 3 10 300 पर्यंत पाठ पाड केलं तर तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे स्वीटमध्ये. हां, तुला काय, तुला जे आवडेल ना ते ड्रेस आणणार.
<laughs> आई.
होय, 20 10 200 पर्यंतच करायचं. किती?
200.
हां, ज्या दिवशी पाड.
माझा 11चा पडापटी पण त्याचाच पडापट नाही.
मन बरं 11चा.
11 1 11, 11 2 22, 11 3 33, 11 चौक 44, 11 25 55, 11 6 66, 11 7 77, 11 9.
11 8
11 8.
11 8 98, 11 88, 11 9 99, 11 9 110.
88 88. आयुष्यपत, किती पिलू हुशार आहे.
10चा येत नाही येतो.
दहावी.
10 20 30 40 50.
हा.
म्हणजे जवळपास हिचं.
दोन पाडे येत नाही तुला, फक्त 8चा 9चा.
लवकर पाड पाठ कर बा. आठ.
आठचा नऊचाच राहिलं.
मग ती पाडपाच केलं की मग मग आणखी नऊच राहतात. हां, मग तेवढं पाडपाच झालं की तुला ड्रेस पाहिजे ती हात लावून ती आणणार. अनुष्का, तुझं झालं का 3 10 300 पर्यंत पाडपाठ?
नाही.
माझं नाही ते पाडं लवकर वाटत.
मला तर विचार पडतो अनुचा नंबरच कसा येतो.
<laughs> अनुचा नंबर तर येतो आणि पाड तर पाठ नाही.
मी दोन वेळा मॅडमला फोन केला, अनुष्काला अभ्यास नसतो का?
अहो, असं छोटे छोटे पाडे असतातच.
असतो की म्हणतात. आणि मी म्हणलं अनुष्का अभ्यास करते? हो. आणि घरी तर सारखा अभ्यास केलेला दिसत नाही, म्हणजे ती सारखी काय नाही का अशी व्यस्त असते, कात्री ती चिट्या ती काय ती बे रंग ती तिच्या किती झालं.
आता ती उशीची खोळ आहे. उशीच्या खोळेचा कुण्या रुमाल केला कापून?
उशीची खोड होती नवीनच. मी हुडाकते हुडाकते, मी सकाळी मला मिस्त्री म्हणले कापड दे, बघतोय तर एवढा असा बरोबर त्याचा चौकोन कापलाय.
मी नाही केलं.
मी म्हणलं नाही अनुचंच काम असणार आहे, ह्याला डिझाईन बी तशी रुमालासारखी नक्की अनुने कापला असणार म्हणलं.
काय का.
नाही खरंच नाही.
चला तर असं द्या.
लय तिला शोक या.
झाले चेष्टा मस्करी आणि बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला कलर नक्की सांगा.
Bye bye.
Bye bye.
एवढाच कोण ग?
कडलं.